महाभारतामध्ये एक खूप छान अशी गोष्ट आहे. ह्या गोष्टीमध्ये ज्या वेळेला कौरव आणि पांडवांचं युद्ध चालू होतं त्यावेळेला कृष्णाने एक क्लुप्ती लढवली. त्यावेळेला कृष्णाने भीमाला सांगितलं की एका तू हत्तीला मारून टाक आणि हत्तीला मारल्यावरती त्या हत्तीचं जे नाव होतं अश्वत्थामा, सो मी अश्वत्थामाचा वध केला असं करत तू त्या रणांगणामध्ये सगळ्यांना सांगत सुट. हे ऐकल्यावरती ज्या वेळेला अश्वत्थामाचा वध झाला असं भीम सगळ्यांना सांगत सुटलेला होता त्यावेळेला द्रोणाचार्यांनी असा विचार केला की अरे हा कदाचित आपल्याला खोटं सांगत असेल, पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ह्या पांडवांमध्ये खरं बोलणारा जो युधिष्ठिर आहे त्याच्याकडे आपण जाऊयात आणि युधिष्ठिराला विचारूयात. द्रोणाचार्यांनी युधिष्ठिराला जाऊन ज्यावेळेला विचारलं की कोणाचा वध झाला, अश्वत्थामा मेला का, त्यावेळेला युधिष्ठिराने जो काही स्टँड घेतला त्याला म्हणतात नरोवा कुंजरोवा. मला माहिती नाही की हत्ती गेला का व्यक्ती गेला. या बाबतीमध्ये ज्या वेळेला पांडवांच्या आणि कौरवांच्या बाबतीमध्ये पापपुण्याचा ज्या वेळेला हिशेब झाला त्यावेळेला युधिष्ठिराला थोड्या वेळासाठी का होईना नरकाचं दर्शन घडवण्यात आलं. या सगळ्या गोष्टीचा जो मतितार्थ आहे की जी काही वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती तुम्ही जर का दडवलीत, लपवलीत तर तुम्हाला देखील त्या बाबतीत शासन होऊ शकतं. नमस्कार, Advocate Anand ह्या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत. ह्या चॅनलमध्ये आपण कायद्याशी संबंधित असणाऱ्या वेगवेगळ्या केसेस आणि त्याच्या संबंधात असणारी वेगवेगळी तत्व ही सामान्य माणसांना कळेल आणि सामान्य जनतेला कळेल अशा सोप्या पद्धतीने गोष्टीसह आणि वेगवेगळ्या केसेसच्या दाखल्यांसह सांगण्याचा प्रयत्न करत असतो. Advocate Anand या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे असे नवनवीन जे विषय येतील ते तुमच्यापर्यंत ताबडतोब पोहोचतील. तर चला वळूयात आजच्या आपल्या व्हिडिओकडे. Suppression of material fact. Suppression of material fact या विषयाचा आपण अभ्यास करताना सगळ्यात अगोदर Supression म्हणजे काय, फॅक्ट म्हणजे काय आणि material फॅक्ट म्हणजे काय ह्याचा आपण विचार करूया. material फॅक्ट किंवा फॅक्ट ह्याच्या बाबतीत जर आपण शब्दशः त्याचं जर ट्रान्सलेशन करायला गेलो तर हिंदीमध्ये तथ्य किंवा मराठीमध्ये वस्तुस्थितीजन्य त्या गोष्टीची माहिती ह्याला आपण facts असं म्हणतो. कायद्यामध्ये ज्या वेळेला आपण एखाद्या गोष्टीच्या बाबतीत मागणं मागत असतो किंवा म्हणणं मांडत असतो त्यावेळेला त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं प्रिन्सिपल जे आहे ते म्हणजे तुम्ही facts असतात किंवा त्यातल्या ज्या काही तथ्य असतात त्याच्या बाबतीत कुठल्याही पद्धतीने खोटारडेपणा किंवा खोटेपणा हा करणं अपेक्षित नसतं.
बऱ्याचदा लोकांच्या मनामध्ये असा मुद्दा असतो किंवा असा त्यांच्या मनामध्ये एक ठाम असा विश्वास असतो की आपण जर खरं सांगितलं नाही तर ते खरं समोरच्या व्यक्तीला, म्हणजे आपण म्हणूयात न्यायसंस्थेला किंवा क्वासाय ज्युडिशियल बॉडीजला हे कळूच शकणार नाही. पण असं होत नाही. जर ही बाब उघडकीस आली आणि ती बाब उघडकीस आल्यानंतर जर का त्या बाबतीत निर्णय द्यायचा झाला तर त्या बाबतीमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय, हायकोर्ट किंवा जे कुठलंही लोअर ज्युडिशरी असतं ते त्या व्यक्तीविरुद्ध कठोरात कठोर कारवाई करतं. त्यामुळे तुम्ही Suppression of material fact करणं अपेक्षित नाही. मग ते तुम्ही जर का एखादी व्यक्ती असाल, एखादी गव्हर्नमेंट अथॉरिटी असाल, एखादं गव्हर्नमेंटचं डिपार्टमेंट असेल किंवा कुणीही असाल, तुम्ही जर का सप्रेशन ऑफ फॅक्ट केलेले आहेत किंवा Suppression of material fact केलेले आहेत आणि ही जर बाब समोर आली तर त्याच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने आत्तापर्यंत खूप वेगवेगळे दाखले दिलेले आहेत. ते काय आहेत ते आपण समजून घेऊयात. आत्ताच एक मागच्याच आठवड्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने एका महत्त्वाच्या निर्णयामध्ये त्या पक्षकाराला पंचवीस हजार रुपयाचा दंड लावला. पंचवीस हजार रुपयाचा दंड लावताना त्यामध्ये वस्तुस्थिती किंवा त्यामध्ये घटनाक्रम असा होता की त्या व्यक्तीने सुट्टीच्या कालावधीमध्ये सुप्रीम कोर्टाकडे एक प्रकरण दाखल केलेलं होतं आणि त्या प्रकरणामध्ये त्यानं अगोदर जे हायकोर्टामध्ये त्याचं जे प्रकरण दाखल केलेलं होतं त्या बाबतीतली जी काही वस्तुस्थिती होती किंवा त्या बाबतीत त्याच्या विरोधात झालेला जो आदेश होता तो आदेश त्याने सुप्रीम कोर्टासमोर सुनावणी घेताना किंवा त्यांच्या त्या प्रकरणामध्ये त्याने तो उल्लेखच केलेला नव्हता. परंतु घडलं असं की ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाच्या माननीय न्यायमूर्तींच्या हे लक्षात आलं त्यावेळेला त्यांनी खूप स्पष्टपणे त्या ऑर्डरमध्ये असं लिहून दिलेलं आहे की अशा स्वरूपाने जर का तुम्ही खोटारडेपणाने सुप्रीम कोर्टाचा जर का अमूल्य वेळ किंवा त्या वेळेला कुठल्याही कोर्टाचा जर अमूल्य वेळ जर वाया घालवत असाल तर तुम्हाला दंड का करण्यात येऊ नये. त्यांनी त्यांची जी एस एल पी होती म्हणजे स्पेशल लीव्ह पिटिशन जे त्यांनी प्रकरण दाखल केलेलं होतं ते फेटाळून तर लावलंच लावलं, पण त्याबरोबर त्यांच्यावरती ताशेरे देखील ओढले आणि पंचवीस हजार रुपयाचा दंड देखील केला. आपण एक दुसरं प्रकरण बघूया. या दुसऱ्या प्रकरणामध्ये म्हणजे त्या प्रकरणाचं नाव होतं शशी विरुद्ध अनिल कुमार. या प्रकरणामध्ये देखील त्या व्यक्तीने अशा स्वरूपाचं खोटारडेपणाने जी काही डॉक्युमेंट सबमिट केली आणि जी काही वस्तुस्थितीजन्य गोष्टी नव्हत्या त्या कोर्टासमोर मांडल्या, त्यासाठी त्या व्यक्तीला दोन आठवड्याची शिक्षा झाली आणि त्याचबरोबर दंड देखील झाला.
K D Sharma versus Steel Authority of India ह्या प्रकरणामध्ये देखील सुप्रीम कोर्टाने खूप स्पष्टपणे म्हटलेलं आहे की concealment of a fact is not an advocacy. बऱ्याचदा वकील मित्रांचं देखील या बाबतीमध्ये खूपच कन्फ्युजन असतं आणि आमचे जे वकील बंधू असतात ते कुठली तरी एखादी गोष्ट न सांगणं म्हणजे त्या बाबतीतली आपण सुंदर पद्धतीने वकिलीची प्रॅक्टिस करत आहोत अशा स्वरूपाचा विचार करतात. फॅक्ट या संकल्पनेचा आपण ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला वस्तुस्थितीजन्य सगळ्या गोष्टी ह्या तुम्ही न्यायसंस्थेसमोर आणणं हे महत्त्वाचंच असतं आणि जर त्या तुम्ही तशा केलेल्या नसतील तर त्या बाबतीमध्ये कोर्ट एकतर तुमचं प्रकरण मुळासकटच फेकून देऊ शकतं किंवा तुम्हाला त्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कठोर कारवाई करून त्या बाबतीत दंडात्मक तुम्हाला शासन करू शकतं. मोतीलाल सोनिगराच्या कोर्ट केसमध्ये कोर्टाने तर खूप स्पष्टपणे म्हटलेलं आहे की court is not a laboratory, court is not a laboratory where the childrens are playing. म्हणजे ही कुठली अशी प्रयोगशाळा नाहीये की तिथे जिथे अशा स्वरूपाने लहान मुलं येऊन खेळतायत आणि त्यांना हवं तसं त्या बाबतीमध्ये कोर्टाची दिशाभूल करतायत. जर का एखादा तुम्ही material गोष्ट जर का कोर्टापासून दडवली तर ते तुम्ही खोटेपणा करत आहात किंवा तुम्ही खोटं बोलत आहात असं सांगणारं देखील या बाबतीतलं लीगल मॅक्झिम आहे किंवा अशा स्वरूपाचं कायद्याचं तत्व आहे. Suppression ऑफ material फॅक्ट या बाबतीचा आपण ज्याला विचार करतो त्यावेळेला तुमचा जर असा विषय विचार असेल की आपण केवळ आणि केवळ जर कोर्टासमोर एखादं विधान करत असू किंवा कोर्टासमोर आपण एखादं लिखाण देत असू तर त्याच वेळेला Supression ऑफ material फॅक्ट होतो असं नाही. आपण एक अजून एक उदाहरण घेऊया. असं समजून चालूयात की एखाद्या व्यक्तीने स्वतःचं नाव वारस या सदरी दाखल करण्यासाठी त्याने एखाद्या रेव्हेन्यू ऑफिसरकडे प्रकरण दाखल केलेलं आहे आणि त्यावेळेला ती एकटीच व्यक्ती त्या मयत व्यक्तीची वारस नाही आणि त्यावेळेला याने जे केलेलं विधान आहे हे खोटं विधान आहे, बरोबर आहे. सो त्याने तो वारस आहे का व्यक्ती, तर उत्तर हो आहे. पण त्याने Supression ऑफ material फॅक्ट काय केलं तर त्याच्या व्यतिरिक्त पण इतर वारस आहेत या विधानाच्या बाबतीत त्याने न बोलणं पसंत केलं आणि त्या केसमध्ये त्या व्यक्तीचं एकट्याचंच नाव त्या मयत व्यक्तीच्या वारस सदरी किंवा त्या मिळकतीला लागलं. ह्या बाबतीत माननीय मद्रास हायकोर्टाचं, चेन्नई हायकोर्टाचं एक खूप मोठं आणि महत्त्वाचं जजमेंट आहे. ह्याच्यामध्ये देखील त्या वेळेला चेन्नई हायकोर्टाच्या माननीय न्यायमूर्तींनी असं स्पष्टपणे सांगितलं की ह्या व्यक्तीच्या विरुद्ध तुम्ही क्रिमिनल ॲक्शन घ्या, कारण त्याने एकतर त्या पर्टिक्युलर रेव्हेन्यू ऑफिसरची फसवणूक केलेली आहे, त्याचबरोबर त्याने जे material फॅक्ट होतं ते material फॅक्ट रेकॉर्डवर आणलेलं नाही आणि ते material फॅक्ट त्याने रेकॉर्डवर न आणल्यामुळे त्या बाब बाबीपासून जो काही बेनिफिट आहे तो बेनिफिट त्याने स्वतः उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याने स्वतःला बेनिफिट करून घेण्याचा, फायदा करून घेण्याचा त्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. आणि अशा स्वरूपाने जर तुम्ही एखादं Supression करत असाल, मग त्या बाबतीमध्ये जरी तुम्ही एखादं गव्हर्नमेंटचं डिपार्टमेंट असाल, तुम्ही एखादा गव्हर्नमेंटचा मोठा ऑफिसर असाल, तुम्ही एखादी कोणीही मोठी व्यक्ती असाल, जसं आपण म्हणूयात की एखादा मंत्री असाल, पोलीस ऑफिसर असाल किंवा सामान्य व्यक्ती असाल, सगळ्यांच्या बाबतीत कायद्याचं म्हणणं खूप स्पष्ट आणि स्वच्छ आहे की तुम्ही जे काही आम्हाला मांडत आहात ते खरं आहे, अशा स्वरूपानेच आम्ही विचार करून त्या बाबतीत न्यायदानाची प्रक्रिया करत असतो. त्यामुळे तुम्हाला जर न्यायाची अपेक्षा असेल तर तुम्ही स्वच्छ हाताने आमच्यासमोर येणं अपेक्षित आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला तुमच्यापर्यंत हाच मेसेज पोहोचवायचा आहे की ज्या वेळेला तुम्ही तुमच्या वकिलांना किंवा कोणत्याही न्याय प्रक्रियेमध्ये ज्या कुठल्याही बाबी तुम्ही सांगत असाल त्या बाबी तुम्ही खोटेपणाने मांडू नका. आणि त्या बाबी मांडल्या नाहीत परंतु त्या बाबींची तुम्हाला माहिती होती असं जरी उद्या लक्षात आलं तर त्यावेळेला तुमच्या विरुद्ध कारवाई होऊ शकते. त्यामुळे Supression किंवा एखादी गोष्ट दडवून ठेवणं आणि त्या गोष्टीचा उल्लेखच न करणं या बाबीत सगळ्याच ज्युडिशियल ऑफिसर्स किंवा सगळीच कोर्ट मशिनरी या बाबतीत सक्त अशी कारवाई करते. Suppression of material fact हा विषय I P C नुसार देखील हाताळला जातो आणि त्याचबरोबर जर हायकोर्ट सुप्रीम कोर्ट असेल तर त्यावेळेला कंटेम्प्ट ऑफ कोर्ट देखील तुमच्या विरुद्ध इश्यू केला जाऊ शकतो. जाणून बुजून एखादी गोष्ट तुम्ही दडवून एखाद्या कोर्टाकडनं त्या बाबतीत आदेश घेणं हे कायमच अनुचित प्रकारांमध्ये मोजलं जातं. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या वकिलांना कुठलीही इन्स्ट्रक्शन्स देत असाल, तुम्ही तुमच्या वकिलांना कुठलीही माहिती देत असाल, ती लेखी असो तोंडी असो, त्या बाबतीत तुम्ही सगळी संपूर्ण माहिती देणं गरजेचं आहे. आता ह्या बाबतीत काही लोक असं म्हणतील, साहेब अशी जर आम्ही माहिती दिली तर आम्ही ती मॅटर किंवा ते केस जी आहे ते आम्ही जिंकणारच नाही. तर तुम्हाला मी जाणीव करून देतो की कोर्टामध्ये खोटं चालत नाही. तुम्हाला त्यावेळेला कोर्टामध्ये सगळ्या बाबींचा उलगडा करून तुमची बाजू ती कशा स्वरूपाने खरी आहे हे मांडणं आणि त्यातनं तुमचा जो काही योग्य तो न्याय आहे तो घेणं हे अपेक्षित असतं.
एखादी गोष्ट लपवून, एखादी गोष्ट खोटी सांगून, एखादी डॉक्युमेंट्स आपण फॅब्रिकेट करून किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही शब्दांची जगलरी करून तुम्हाला कोर्ट केस अशा स्वरूपाने जिंकता येणार नाही. त्यामुळे Suppression of Material Fact या बाबतीत तुम्ही जागृत असणं आणि त्या बाबतीत कोणतीही तुमच्याकडून चूक होत नाहीये ना या बाबतीत तुम्हाला माहिती असणं हाच या व्हिडिओचा उद्देश होता. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि Advocate Anand या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. अशाच वेगवेगळ्या विषयांसह आम्ही पुढच्या आठवड्यात येणार आहोत. सप्रेशनच्या बाबतीतले जे काही चार पाच महत्त्वाचे दाखले आहेत जे तुम्हाला वेगवेगळ्या कोर्टांमध्ये वापरता येतील त्याबाबतची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तुम्हाला जर का याच्या बाबतीत अजून काही वेगळे प्रश्न असतील तर ते वेगळे प्रश्न आम्हाला डायरेक्ट मेसेज करून पाठवा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहा, आम्ही त्याला नक्कीच उत्तर देऊ. तर चला भेटूयात पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आमच्याकडून नमस्कार.